नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये रेवा ही रमा आणि अक्षयच्या त्या हातगाडीवर येऊन पोहोचलेली असते आणि वडापाव पायाशी तुडून तेवढ्यात तिच्या पाठोपाठ शशिकांतसुद्धा हा टाळ्या वाजवत येत असतो आणि रमाला म्हणत असतो की मस्त आणि वा, खरंच सोन्याचा चमचा तोंडात घेऊन फिरणाऱ्या माझ्या मुलाला तू रस्त्यावर बसून हे चमचा आणि भांडी घासण्यासाठी लावले. हा फडतूस वडापाव त्याला विकण्यासाठी लावते आणि वर काय म्हणते की मी त्याला नीट सांभाळते म्हणून जोराने असे तो रमावर ओरडतो. माझ्या मुलाचे वाटोळ केले तर केले, मुकादमांचा तो राजपुत्र, परंतु त्याचे तू कुत्रं बनवलेस. या वाघाच्या बछड्याला काय बनवलेस ग शिळी आणि शी असे बोलतो. तेव्हा रमा त्यांना म्हणत असतो की तुम्ही येथे कशासाठी आलात आणि कोण तुमचा बछडा? तो बछडा केव्हाच पिंजऱ्यातून बाहेर पडला आणि आता मोकळा झाला, स्वतःच्या हिमतीवर तो पैसे कमवतो, तुम्हाला काही प्रॉब्लेम तर नाही ना? तेव्हा शशिकांत रागाने म्हणतो की मुकादमांचं नाव तू ना मातीत मिळवतो. तेव्हा अक्षय शशिकांत समोर येतो आणि कोण मुकादम? तुम्हीच तेव्हा म्हटले होते की नाव, पैसा हे सर्व काही ते सोडून जा आणि मी त्या सर्वावर लात मारून आलो, मग तुम्हाला काही प्रॉब्लेम तर नाही ना? मग स्वतः काहीतरी करतो, त्यात कशाला मोडता पाय घालता? तेव्हा एक गिऱ्हाईक असतो, तो म्हणतो की ए अक्षय, जरा 4 वडापाव दे. तेव्हा अक्षय म्हणतो की आलोच, परंतु शशिकांत त्या गिऱ्हाईकावर सुद्धा ओरडतो, 20 रुपयाचा वडापाव घेतो म्हणजे तू याच्यावर सर्व काही विकत घेतो की काय? तेव्हा तो गिऱ्हाईक पुन्हा अक्षयला वडापाव मागतो. तेव्हा शशिकांत पुन्हा त्याला म्हणतो आणि कुणाकडे बघतो तू, हा मोठा इंडस्ट्री कंपनीचा मालक आहे म्हणून तो शशिकांत त्याच्यावर सुद्धा धावून जायला लागतो. तर अक्षय त्याला अडवतो आणि येथील गिऱ्हाईकांना का छळता असे शशिकांतला जाब विचारतो. शशिकांत म्हणतो की कोणती भाषा ही गिऱ्हाईक? अरे इंटरनॅशनल क्लायंटबरोबर 5 स्टारमध्ये मीटिंग करणारा तू आणि ह्या दळभद्री लोकांना तू गिऱ्हाईक म्हणतो का? आणि याला सक्सेस नाही तर तुझा आलेख घसरला, त्यामुळे तू कधीही सक्सेस होऊ शकत नाही. अक्षय आणि रमा त्याच्याकडे रागाने पाहत असतात. तेव्हा ते गिऱ्हाईक पुन्हा अक्षयला म्हणते की दादा देणार आहे मला वडापाव, मला उशीर होतो. अक्षय म्हणतो की आलोच. तेव्हा शशिकांत त्याला म्हणतो की अरे दादा नाही, तू त्याला साहेब म्हण. तेव्हा अक्षय म्हणतो की बाद झाले, मी तुमच्यापुढे हात जोडतो, येथे रस्त्यावर काही तमाशा करू नकास. आम्हाला छळून तुम्हाला समाधान नाही भेटले का? मग आता तुमची ही विकृती जगाला दाखवण्याचा प्रयत्न करू नका आणि आता ह्या गिरायकांना का छळता? तेव्हा शशिकांत म्हणतो अरे ह्या दळभद्री लोकांना नोकरी कोण देतो? आपणच देतो, त्यांच्या तोंडावर पगारसुद्धा आपणच फेकतो आणि तू त्यांच्यासाठी वडापाव करून त्यांना विकतोस, शी. तेव्हा अक्षय म्हणतो की बाद झाले आता आणि पुन्हा हात जोडून शशिकांतला घरी जायला सांगतो. येथे तमाशा करू नका, आमचे काम आम्हाला करून द्या असे बोलून अक्षय रमाच्या हाताला धरतो आणि रमा चल म्हणून ते पुन्हा आपल्या गाडीवर येतात. तेव्हा शशिकांत रमाला म्हणत असतो की तुझ्यामुळे माझ्या मुलाची वाट लागली, लाज वाटते मला. तेव्हा अक्षय म्हणतो की मला नाही वाटत लाज. आणि अक्षय जोरजोराने गरमागरम वडापाव घ्या असे म्हणू लागतो. रेवा हे सर्व पाहतच असते. शशिकांतला मात्र आणखीन राग येतो. रमा म्हणते की अहो जाऊन द्या, कशाला नादाला लागता. तर अक्षय म्हणतो की तू काम कर, मी पाहतो कोण आपल्याला अडवतो. त्यानंतर इकडे माऊलींची जी बायको असते ती माऊलीवर खूप ओरडते की त्यांना गाडी चालवण्यासाठी का दिली, माझ्या भावाला तुम्ही का दिली नाही. तेव्हा माऊली म्हणतात की अगं जरा हळूच बोल, रस्त्यावर जाणारे येणारे लोक ऐकतात आणि तुझा तो दळभद्री भाऊ काळे धंदे करतो आणि त्याला गाडी चालवायला द्यायची होती का? खरंच हे खूप भली माणसं आहात, चांगली माणसं आहे ती. तेव्हा त्यांची बायको म्हणत असते की कसली भली माणसं. तेवढ्यात जो गिऱ्हाईक असतो तो येतो आणि माऊलींना म्हणतो की तुमच्या त्या कोथरूडच्या गाडीजवळ थोडासा राहाडा चाललाय. तेव्हा ती बायको आणखीनच माऊलीवर चिडते आणि चला आता कोण निस्तरणार ते म्हणून माऊलींना घेऊन ती गाडीवर येते. तर गाडीवर अक्षय रमाला म्हणतो की मी जरा पार्सल देऊन येतो. रमा म्हणते की नाही, तुम्ही येथेच थांबा. तर अक्षय म्हणतो की तू घाबरू नकोस, ते शशिकांत मुकादम गेलेले आहेत आणि त्यांची ती पाळलेली चिचुंद्रीसुद्धा गेली. आपण त्यांना घाबरायचे नाही, आपण आपले काम करत राहायचे, गिऱ्हाईक मात्र तुटून द्यायचे नाही. घरी गेल्यानंतर या विषयावर आपण बोलूयात, तोपर्यंत मी पार्सल देऊन येतो असे बोलून अक्षय निघून जातो. तेवढ्यात परत शशिकांत येतो आणि रेवासुद्धा येते आणि रमाला म्हणतो की एक वडापाव दे. रमा काही उत्तर देत नसते. तर शशिकांत म्हणतो की काय झाले, कशाला घाबरते, तुला तर अभिमान वाटायला हवा, तुला जे हवं होतं तेच केलं, तू माझ्या मुलाला रस्त्यावर घेऊन आलीस, स्वतःच्या लायकीचं तू त्याला बनवले, तुला हेच हवं होतं. आणि जोरात तो रमावर ओरडतो आणि रमाला म्हणतो की लहानपणी माझा मुलगा असा रस्त्यावरची पाणीपुरीसुद्धा खात नव्हता, त्याची सर्व काहीही 5 स्टार हॉटेलमधून हे त्याच्यासाठी खायला यायचे. आज ज्या ब्रँडचे कपडे तो वापरतो ना त्याच्यासाठी ते कपडे हे परदेशातून यायचे आणि आज तू त्याची काय अवस्था करून ठेवली. तुझ्यामुळे माझा मुलगा बाप बनू शकला नाही, तू त्या रेवाचं बाळसुद्धा मारले. तेव्हा एक गिराहिक येते आणि रमाला वडापाव मागू लागते. तर शशिकांत त्याला म्हणतो की येथून चालता हो, नाहीतर तुला या झाऱ्यानेच मारेल. तर तो गिराहिक निघून जातो. रमा मात्र खूप घाबरलेली असते, काही उत्तर देत नसते. आणि चार चार गाड्या फिरवणारा माझा मुलगा आज वडापावची गाडी फिरवतो आणि हे सर्व तुझ्यामुळे होते, स्वतःसारखं तू त्याला भिकारी बनवलेस. आणि गाडीमधील सर्व सामान इकडे तिकडे फेकून देतो. रमा म्हणते की काय करता तुम्ही, आणि हात जोडते, रस्त्यावर असा तमाशा करू नका. म्हणून रमा ते सामान भरवायला जाते. तर शशिकांत म्हणतो तुझ्यासारख्या मुलीला तर पायाला तुडवायला हवे, तुझा तर मी जीवच घेणार म्हणून तो रमाला लाथेने उडवायला लागतो. तेवढ्यात अक्षय धावतच येतो आणि शशिकांतची गचंडी धरतो आणि जोराने त्याला तिकडे ढकलून देतो. तर रेवा म्हणते की बाबा, आणि रमाला उचलून अक्षय आपल्या मिठीत घेतो आणि शशिकांतला म्हणतो की तुमची काय लायकी आहे हे आम्हाला खरंच समजले. रात्री अपरात्री कुठले काळे धंदे करता हे सुद्धा आम्हाला समजले आणि तुमच्यासारखी ही असली कामं करण्यापेक्षा आम्ही जे काम करतो त्याचा आम्हाला अभिमान वाटतो. आणि रमाच्या चेहऱ्यावरून प्रेमाने हात फिरवत तू बरी आहेस ना, यांनी तुला काही केले नाहीस ना असे विचारतो. तेव्हा रमा नाही बोलते आणि रमाला धरून तो एका खुर्चीवर बसवतो. तेवढ्यात शशिकांत समोर जी चहाची टपरी ते त्या टपरीवरील सामान इकडे तिकडे फेकून देतो आणि तेथील जो स्टोव असतो तो स्टोव घेऊन त्यामधील रॉकेल हा अक्षयच्या टपरीवर फेकत असतो. अक्षय म्हणतो की काय करता हे सर्व, म्हणून तो शशिकांतच्या हाताला धरतो. तेव्हा शशिकांत पुन्हा त्याला लोटून देतो. रमा म्हणते की काय करता तुम्ही हे सर्व. अक्षय म्हणतो की मी तुमच्यापुढे हात जोडतो परंतु मला त्रास देऊ नका. शशिकांत काही ऐकायला तयारच नसतो आणि ती गाडी पेटून देतो. रमा आणि अक्षयला खूपच धक्का बसतो. रमा रडतच म्हणते की काय केले, ही आमची गाडी नव्हती, आम्ही फक्त या गाडीवर काम करत होतो. शशिकांतला मात्र खूप हसू येत असते. रमा खूप रडत अक्षयला म्हणते की आता माऊलींना कसे आपण तोंड दाखवणार, काय करायचे यापुढे, म्हणून दोघेसुद्धा खूप रडू लागतात. तेव्हा रमा त्या डब्यामध्ये काही पैसे असते ते काढायला लागते. अक्षय म्हणतो की रमा आतमध्ये जाऊ नको. रमा काही ऐकत नाही आणि जवळील ताट फेकून देऊन तो डब्बा ती घेते. तेव्हा अक्षय पाणी त्या गाडीवर मारत असतो परंतु काही उपयोग होत नाही. तेव्हा शशिकांत हसून म्हणतो की संपले आता सर्व आणि तुमच्यासारख्या लोकांसमोर हे असलेच व्हायला पाहिजे असे अक्षयला बोलतो. तर अक्षयला खूप चीड येते आणि खरंच निर्लज्ज माणसा, आत्तापर्यंत तू फक्त माझा बाप आहे म्हणून मी तुझी लाज राखली होती, पण आज माझ्या बायकोवर तू हात उचलला, तिच्या कष्टांची तू थट्टा केली, तुला मी सोडणार नाही. आणि शशिकांतची गचंडी धरून त्याला म्हणत असतो की ही आग मी पेटवलेली आहे, जोपर्यंत विझवत नाही तोपर्यंत मी तुमचा अहंकार या आगीत जाळत नाही तोपर्यंत. आता मुकादम विरुद्ध मुकादम, बघूया कुणात दम आहे तो. तेव्हा शशिकांत म्हणतो की हो बघूयातच, तेव्हा कुणात किती दम आहे. आणि अक्षयच्या खांद्यावर हात ठेवतो. तेव्हा अक्षय तो हात जुगारून देतो. तेवढ्यात माऊली आणि त्यांची बायको येतात. तर माऊली ते सर्व दृश्य पाहून त्यांना तर धक्काच बसतो, परंतु त्यांची बायकोही माझ्या गाडीचं वाटोळं ह्या दोघं नवरा बायकोंनी केले म्हणून रडू लागते आणि रमाकडे पाहून म्हणते की ही बाया माझ्याकडे वडापाव मागण्यासाठी आली होती, मी तिला वडाचा चुरा दिला आणि भांडी घासायला लावली म्हणून तो राग तिने आत्ता माझ्यावर काढला की काय असे रमाला विचारते. हिने सर्व काही ठरून केले म्हणून बोल ना आता गप्प का म्हणून रमाला ती धरते. तर शशिकांतला खूप हसू येत असते.
अक्षय म्हणतो की नाही अहो, असे काहीच नाही. तेव्हा माऊली त्यांच्या बायकोला धरतात आणि तुला वेडबीड लागले की काय, का असे वागतेस? तेव्हा रमा त्या डब्यामध्ये जे पैसे असते तर ते माऊलींच्या बायकोकडे देत असते आणि हात जोडून ती रडतच त्या बायकोला त्यांच्या सांगत असते की आम्ही ही गाडी नाही जाळली. तेव्हा शशिकांत म्हणत असतो की यांना असेच पाहिजे, माझ्या मुलाला तुम्ही वडापावच्या गाडीवर बसवता की काय, म्हणून तिच्याकडून सर्व काही भरपाई तुम्ही वसूल करा आणि तुमची ही गाडी इनेच जाळली असे त्या दोघांना सांगतो आणि रेवाला घेऊन तेथून निघून जातो. तर अक्षय म्हणतो की येथील आजूबाजूच्या लोकांना विचारा माऊली, तिने हे नाही केले, यानेच ह्या टपरीवरील रॉकेल घेतले आणि ही गाडी जाळली. दुर्दैवाने तो माझा बाप आहे. आम्हाला माहिती आहे की या गाडीची किंमत खूप जास्त आहे, परंतु आत्ता जे पैसे जमले ते तुम्ही घ्या, या गाडीचे सुद्धा पैसे आम्ही तुम्हाला परत करू म्हणून अक्षय त्यांच्यापुढे हात जोडतो. तर माऊलींची बायको म्हणते की कुठून आणणार तुम्ही पैसे आणि कवडीसुद्धा तुमच्याकडे नाही, म्हणून माऊलींना म्हणते की चला पोलिसामध्ये चला. तेव्हा माऊली त्यांच्या बायकोला शांत बसायला सांगतात आणि अक्षयला म्हणतात की माऊली तुमच्यावर विश्वास आहे, परंतु मी तुम्हाला दुसरी गाडी देऊ शकत नाही, कारण तुमचा बाप नाही तर मला जाळून टाकेल. तर अक्षय आणि रमाला आणखीनच वाईट वाटते. तेव्हा सर्वजण तेथून निघून जातात. रमा आणि अक्षय आपल्या गाडीकडेच पाहत असतात. सीमाला खूप अस्वस्थ वाटते. रमा आणि अक्षयची खूप आठवण येते, म्हणून देवाला ती हात जोडून नमस्कार करते आणि अक्षय रमाला खुश ठेव असे बोलते. तेवढ्यात पंकज काका धावत येतात आणि रमा असे करत असतात तर सीमा उठायला लागते. तर पंकज काका म्हणतात की बसा आणि रमाला मी फोन करतोय परंतु रमा फोनच घेत नाही, कुठे आहे रमा आणि जावई बापू असे विचारतो. तेव्हा सीमा म्हणते की रमा आणि अक्षय घरात नाही, ते घर सोडून गेले आणि खरं सांगायचं तर त्यांनी घर सोडले नाही, परंतु त्यांना घरातून बाहेर काढले आणि केव्हापासून मी त्यांना शोधते परंतु सापडत नाही. तर पंकज काकांना धक्का बसतो. सीमा म्हणते की मला सुद्धा माहिती नव्हते, मी बाहेरगावी गेले होते. तर पंकज काका म्हणतात की इतके सर्व घडले, मग रमाला सांगायला नको का? आम्ही होतो, निदान आईला तरी समजवायचे आणि आता त्या दोघांना कुठे शोधणार? त्यानंतर इकडे रमा घरी आलेली असते आणि भाजी शिजत असताना तिला तो घडलेला सर्व प्रकार आणि शशिकांतचे बोलणे आठवते. तिला खूप टेन्शन येत असते. तेवढ्यात अक्षय येतो आणि रमा कुठे लक्ष आहे, भाजी ती करपेन. तेव्हा अक्षय आपल्या स्वतःच्या हाताने भाजी बघत असतो. रमा म्हणते की द्या इकडे आणि मी सर्व स्वयंपाक करतो, तू बस शांत जरा. आणि रमाला हाताला धरून तो डब्यावर बसवतो आणि पाणी पिण्यासाठी देतो. रमा म्हणते की आओ मी करते स्वयंपाक आणि अक्षय स्वतः स्वयंपाक करू लागतो. तेव्हा रमा विचार करते की आता गाडीसुद्धा माझ्यामुळे जळाली, मग आता पैसे मिळवण्यासाठी नक्की काय करू शकतो? त्यांचा बिझनेस जर माझ्यामुळे बिघडला तर? इतकं कष्टाचं आणि इतकं भयंकर आयुष्य यांच्या वाट्याला यावे यापेक्षा भयंकर काय असेल, असे रमा अक्षयकडे पाहत विचार करते, त्यांच्या वाट्याला खरंच चांगले आयुष्य जगायला यावे, परंतु माझ्यामुळे त्यांची खरंच काय अवस्था झाली. आणि रमा रडत असते तर अक्षय ते पाहतो आणि जी पोळी त्याने बनवलेली असते तर मुद्दाम ती तुटलेली रमाला दाखवतो आणि रमाने ओळखलेले असतं की अक्षयने हे मुद्दाम का केले, म्हणून रमा म्हणते की थांबा हो बाजूला. आणि अक्षय जवळ येते तर अक्षय म्हणतो की तू का उठली, हो बाजूला. आणि पुन्हा तो रमाला हाताला धरून तेथे बसवतो आणि पुन्हा रमा ही अक्षयकडे पाहत असते, तिला खूप वाईट वाटत असते आणि हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये अक्षय आणि रमा जेवत असतात तर रमा जेवताना विचार करत असते की मी जर तुमच्या आयुष्यामध्ये नसेल तर तुमच्या आयुष्यातील आनंद परत येईल, मी नसेल तर सर्व काही नीट होईल. म्हणून रमा ही अक्षयला सोडून जाण्याचा निर्णय घेऊन ती निघून जाते. तर अक्षय तिला शोधत असतो आणि एका माणसाला तो विचारत असतो की दोन वेण्या घातलेल्या मुलीला तुम्ही पाहिले का, तेव्हा तो माणूस नाही बोलत असतो आणि अक्षय रमाला शोधत असतो. तर इकडे शशिकांत हा सीमाला विचारत असतो की मी तुला काय विचारतो की रमाच्या घरचे कोणी आले होते का. सीमा मात्र घाबरलेली असते, काही उत्तर देत नसते. तेव्हा पंकज काका हे भिंतीमागे लपलेले असतात तर शशिकांत विचारतो की कोणी आले होतेस का आणि तू कुठे लपून ठेवले का म्हणून शोधू लागतो. आनंद सुद्धा खूप घाबरतो. त्यानंतर इकडे रमा रोडने जात असते आणि आपल्या गळ्यातील मंगळसूत्र हातात धरून म्हणत असते की हे फक्त मणिमंगळसूत्र नाही तर माझ्या जगण्याचे सूत्र आहे, हे मी मरेपर्यंत माझ्यापासून कधीच वेगळे करणार नव्हते. तर इकडे भूषणदादा हे अक्षयला फोन करून काहीतरी सांगतात तर अक्षय रमाला शोधण्यासाठी आलेला असतो. तेव्हा अक्षय खूप घाबरलेला असतो. तेव्हा अक्षय आणि रमावर पुन्हा नवीन काय संकट आलेले असणार हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.